या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आज आपण इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, पाचवी सहावी सैनिकी स्कूल मराठी या विषयाची तासिका अभ्यासत आहोत. त्यामध्ये आज आपण उतारा अभ्यासत आहोत. उतारा क्रमांक एकशे साठ, उतारा क्रमांक एकशे साठ आजच्या तासिकेमध्ये अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, माय व्हिजन नवोदय ॲडमिशन राज्यव्यापी उपक्रम मोफत मार्गदर्शन या उपक्रमाअंतर्गत आम्ही इयत्ता पाचवी नवोदय, पाचवी स्कॉलरशिप, आठवी स्कॉलरशिप, आठवी एन एम एम एस, तिसरी चौथी M T S, B T S या सर्व शालेय स्पर्धा परीक्षांचे मोफत मार्गदर्शनाच्या तासिका घेतो. ज्यांना या मोफत मार्गदर्शनाच्या तासिकेमध्ये सहभागी व्हायचं असेल त्यांनी स्क्रीनवर दिसत असलेल्या पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चोपन्न त्रेसष्ट झिरो आठ हा माझा व्हॉट्सअप क्रमांक आहे, त्यावरती मेसेज करा. त्यामध्ये तुमचं नाव आणि तुमचा वर्ग एवढी माहिती द्या. मी तुम्हाला त्या ठिकाणी त्या त्या वर्गाच्या ग्रुपची लिंक देईन. त्या लिंकद्वारे ग्रुपमध्ये जॉईन व्हा व दररोजचं लाईव्ह तासिका करत चला. तर चला विद्यार्थी मित्रांनो, आजच्या ताशीमध्ये तासिकेमध्ये आपण उतारा क्रमांक एकशे साठ अभ्यासणार आहोत. हा उतारा अभ्यासण्याच्या अगोदर या उतार्याखालील पाच प्रश्न आणि त्यांचे प्रत्येकी चार पर्याय यांचं आपण वाचन करू आणि मग उतारा वाचनाकडे जाऊ, म्हणजे जेणेकरून आपल्याला हा उतारा उतार्याखालील पाच प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी सोपं जाईल. पहिला प्रश्न काय आहे? नक्षत्रांचे एकूण किती प्रकार भारतीय खगोलशास्त्रात मानले आहेत? पर्याय ए चार, बी चोवीस, पर्याय सी आहे सत्तावीस, पर्याय डी आहे तीस. चला गंभीर काय झालं, सात वाजून सात मिनिट. चला काय होतं, मी थोडंसं बाहेर होतो, बाहेरून यायला वेळ झाला. आलं का लक्षात? चला थोडं मला पण कामं असते हे लक्षात घेत चला. होतो तर तुम्ही सातचा तासिका आहे म्हणून थांबला असाल. चला मी बाहेर असतानाच लिंक तयार करून ग्रुपवर टाकली होती, पण जिथं तासिका घ्यायला आपल्याला जिथं कॅमेरा वगैरे ज्या गोष्टी आहेत ते कुठं बाहेर तर घेता येत नाही तासिका आपल्याला, जिथं घ्यायचे तिथं यायला थोडासा वेळ लागला. पुढचा प्रश्न आपल्यासाठी काय आहे? कोणते नक्षत्र आरोग्य आणि उपचारांचे प्रतीक आहे? ए रोहिणी, बी अश्विनी, श्री सी आहे मृगशीर्ष, डी आहे स्वाती. प्रश्न क्रमांक तीन, स्वातंत्र्य हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? सामान्य नाम, भाववाचक नाम, विशेष नाम आणि सर्वनाम. स्वातंत्र्य हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? सामान्य नाम, विशेष नाम का भाववाचक नाम आहे? त्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जायचे आपल्याला. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चार, उतार्यात किती राशींचा उल्लेख आलेला आहे? ए चार, बी आठ, सी सहा, डी आहे पाच. उतार्यात किती राशींचा उल्लेख आलेला आहे? ए चार, बी आठ, सी सहा आणि डी पाच. प्रश्न क्रमांक पाच, नक्षत्रांचा उपयोग मुख्यतः कोणत्या गोष्टीसाठी केला जातो? ए ग्रहांचे निरीक्षण, बी वेळ मोजणे आणि हंगाम समजणे, सी ग्रहण मोजणे, डी तारकांची गती मोजणे. प्रश्न क्रमांक पाच काय आहे? नक्षत्रांचा उपयोग कोणत्या गोष्टीसाठी केला जातो हे आपल्याला या ठिकाणी सांगायचं आहे. ग्रहांचे निरीक्षण, बी आहे वेळ मोजणे आणि हंगाम समजणे, सी आहे ग्रहण मोजणे, डी आहे तारकांची गती समजणे. तर चला आता आपण उतारा वाचन करू. म्हणजे आपल्याला आपण जे आत्ता पाच प्रश्न वाचन केले त्यांचं आपल्याला त्या ठिकाणी उत्तर मिळतील. नक्षत्र म्हणजे आकाशातील विशिष्ट ठिकाणी एकत्र दिसणारे तारके, तारकांचे समूह. नक्षत्र म्हणजे काय? आकाशातील विशिष्ट ठिकाणी दिसणारे तारकांचे समूह. भारतीय खगोलशास्त्रात सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख आहे. भारतीय खगोलशास्त्रात सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख आलेला आहे. नक्षत्रे वेगवेगळ्या स्वरूपात आणि आकारात दिसत असतात. खगोलशास्त्रात त्यांचा उपयोग पहा, खगोलशास्त्रात त्यांचा उपयोग वेळ मोजणे, हंगाम समजणे आणि धार्मिक विधीसाठी होतो. नक्षत्रांचा खगोलशास्त्रात उपयोग कशासाठी होतो? वेळ मोजणे, हंगाम समजणे आणि धार्मिक विधीसाठी होतो. काही महत्त्वाची नक्षत्रे आणि त्यांची माहिती पुढे दिलेली आहे. एक, अश्विनी हे नक्षत्र मेष राशीमध्ये येते. हे नक्षत्र कधी कुठे येते? मेष राशीमध्ये येते. आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक मानले जाते. दोन, रोहिणी नक्षत्र हे वृषभ राशीमध्ये आहे. हे कशात आहे? वृषभ राशीमध्ये आहे. कृषी आणि समृद्धीचे प्रतीक, कृषी आणि समृद्धीचे प्रतीक.
मानले जाते. तीन, मृगशीर्ष हे वृषभ व मिथुन राशीमध्ये असते, शिकारीच्या प्रतीकासारखे मानले जाते. चार, श्रवण मकर राशीमध्ये असते, ज्ञान आणि ऐकण्याचे प्रतीक मानले जाते. पाच, स्वाती तूळ राशीमध्ये येते, स्वातंत्र्य आणि सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते. पहा, या ठिकाणी आपल्याला वेगवेगळी नक्षत्र दिलेली आहेत, काही राशी दिलेल्या आहेत आणि त्यांचं <clears throat> उपयोग कोठे होतो किंवा कशासाठी मानलं जातं हे दिलेलं आहे. आता उतारा वाचन झालेला आहे. आता पहिला प्रश्न आपल्यासाठी का आहे, नक्षत्रांचे एकूण किती प्रकार भारतीय खगोलशास्त्रात मानले आहेत? उतार्यामध्ये काय दिलेलं आहे आपल्याला? नक्षत्रांचे एकूण पहा, खगोलशास्त्रात भारतीय खगोलशास्त्रात सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख आहे. किती नक्षत्रांचा उल्लेख आहे? पर्याय ए चार चार आहे का? नाही. पर्याय बी चोवीस नाही. पर्याय सी सत्तावीस. तर सत्तावीस नक्षत्रांचा उल्लेख आलेला आहे. पर्याय क्रमांक सी हे उत्तर असेल. काय असेल उत्तर? पर्याय क्रमांक सी. डी तीस येईल का? नाही. तर उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक सी. आलं का लक्षात? चला, बऱ्याच जणांनी योग्य उत्तर दिलेलं आहे. छान, ज्यांचं आलेलं आहे त्यांचं अभिनंदन. नरखेडकर, माने, अनन्या, नेत्रा, मनोज जाधव, चव्हाण, ऋषिकेश दिगेकर, गांगुर्डे, रेवगडे, नंदन, श्रुती कदम, झडपी पी एस राजला, आर्य आर्यन बोरा बोर्डे, खेडकर, चिमनकर, गौतम चव्हाण, दिगेकर, मरगडे, सई श्यामकुवर, सई ठोंबाळ, मावळे, बोर्डे, वैष्णवी, सोहम सुरवसे, छान, फुंडे. ज्यांचं आले त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकले त्यांनी पाहून घ्या, लिहून घ्या. पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी का आहे? कोणते नक्षत्र आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक आहे? पहा, कोणते नक्षत्र आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक आहे?
पहिलं नक्षत्र काय आहे? अश्विनी. कशासाठी दिलेलं आहे ते? मी आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक मानले जाते. अश्विनी नक्षत्र हे नक्षत्र मेष राशीमध्ये येते. आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक मानले जाते. कशाचे? आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक मानले जाते. कोणते नक्षत्र? अश्विनी नक्षत्र. तर पहिला पर्याय काय आहे? प्रश्न काय? कोणते नक्षत्र आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक आहे? पर्याय ए रोहिणी आहे का? नाही. तर कोणता आहे? अश्विनी. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. मर मृगशीर्ष नाही, स्वाती नाही, तर पर्याय क्रमांक बी अश्विनी हे नक्षत्र आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक आहे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. खिल्लारे, सई ठोंबाळ, नेत्रा नरखेडकर, चिमनकर, दिगेकर, अंश, सई बागुल, ढाकणे, अनुराग, अनन्या डाके, अंश मेश्राम, सोहम. चला सर, तर माझा नंबर नाव आहे, तुम्ही माझं मला नंदन. चला नंदन, काय म्हणायचे तुला हे माझ्या लक्षात आलेलं नाही. चला गंभीर सर, स्वाती हे माझ्या मम्मीचे नाव आहे. आता तुझ्या मम्मीचं नाव आहे मान्य आहे, पण इथं नक्षत्राचं नाव आहे, लक्ष दे समोर. प्रश्न क्रमांक तीन का आहे उतार्यातील प्रश्न क्रमांक तीन, स्वातंत्र्य हा कोणत्या प्रकारचा शब्द आहे? तर स्वातंत्र्य हा सामान्य नाम, बी भाववाचक नाम, सी विशेष नाम आणि डी सर्वनाम. तर हे स्वातंत्र्य हा जो शब्द आहे हा सामान्य नाम आहे. हे का आहे? सामान्य. भाववाचक नाम आहे का? नाही. हे विशेष नाम आहे का? नाही. विशेष म्हणजे विशेष नाम कोणाला म्हणायचं? धनराज परगे हे विशेष नाम आहे. अनन्या मरगडे हे विशेष नाम आहे, बरोबर आहे. कारण ते आपण अनन्या, समजा वर्गामध्ये चाळीस विद्यार्थी आहेत, आपण जर म्हणलं अनन्या मरगडे, अनन्या म्हणलं की ते एका विशिष्ट व्यक्तीचं नाव झालं, बरोबर आहे. हे मग विशेष नाम आहे का? नाही. सर्वनाम म्हणजे तो, ती, ते, त्याला, तिला, हे सर्वनाम आहे, सर्वनाम. तर हे सामान्य नाम आहे. पर्याय क्रमांक ये हे उत्तर येतं. काय येतं? पर्याय क्रमांक ये हे उत्तर असेल. ज्यांचं आलंय त्यांचं अभिनंदन, ज्यांचं चुकलंय त्यांनी लिहून घेत चला.
वृषाली गांगुर्डे, झुन जुर्डे, सोहम आणि स्पंदन. प्रश्न क्रमांक चार का आहे? प्रश्न क्रमांक चार, उतार्यात किती राशींचा उल्लेख आलेला आहे? पहा, उतार्यामध्ये किती राशींचा उल्लेख आलेला आहे? पहिली रास दिली आहे त्यांनी मेष. पहिल्या राशीचं काय काय दिलेलं आहे? मेष. अश्विनी हे नक्षत्र मेष राशीमध्ये येते, आरोग्य आणि उपचाराचे प्रतीक मानले जाते. रोहिणी हे वृषभ, त्याच्यानंतर वृषभ ही रास दिलेली आहे, वृषभ. त्यानंतर वृषभ व मिथुन, वृषभ घेतलेला आहे हे मिथुन, तिसरी रास. चौथी रास दिली आहे मकर. त्याच्यानंतर तूळ. किती राशी झाल्या? ह्या पाच राशी झाल्या. मेष, मिथुन, वृषभ, मकर आणि तूळ ह्या पाच राशी. म्हणजे उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी. पाच राशी आलेल्या आहेत. पहा कोणकोणत्या आल्यात, मी इथं तुम्हाला दाखवतो. पहा, या ठिकाणी आलेली आहे मेष रास, या ठिकाणी आलेली आहे वृषभ रास, या ठिकाणी वृषभ परत आल्या म्हणून आपण इथे एकदा घेतले. हे इथं मिथुन तिसरी रास, मकर चौथी रास आणि हे तूळ पाचवी रास. किती राशी आलेल्या आहेत? पाच राशी या ठिकाणी आलेल्या आहेत. पाच राशीचे नाव आलेले आहेत पहा. म्हणून उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. पाच. उतार्यात किती राशींचा उल्लेख आलेला आहे? तर उतार्यामध्ये पाच राशींचा उल्लेख आलेला आहे. पर्याय क्रमांक डी हे उत्तर असेल. आलं का लक्षात? पुढच्या प्रश्नाकडे जाऊ आपण. पुढचा प्रश्न आपल्यासाठी, नक्षत्रांचा उपयोग मुख्यतः कोणत्या गोष्टीसाठी केला जातो? ए ग्रहांचे निरीक्षण, बी वेळ मोजणे आणि हंगाम समजणे, सी ग्रहण मोजणे, डी तारकांची गती मोजणे. तर आपल्याला या ठिकाणी सरळ सरळ दिलेलं आहे. काय दिलेलं आहे पहा उतार्यामध्ये.
खगोलशास्त्रात त्यांचा उपयोग म्हणजे कुणाचा? नक्षत्रांचा. वेळ मोजणे, हंगाम समजणे आणि धार्मिक विधीसाठी होतो. वेळ मोजणे आणि हंगाम समजणे यासाठी नक्षत्रांचा उपयोग होतो. नक्षत्रांचा उपयोग मुख्यतः कोणत्या गोष्टीसाठी केला जातो? वेळ मोजणे आणि हंगाम समजणे. पर्याय क्रमांक बी हे उत्तर असेल. उत्तर काय असेल? पर्याय क्रमांक बी. Shreya Narkhedkar, very good. Bhalerao, Mane, Phunde, Ansh, Ananya Khedkar, Narkhedkar, Ananya Thorat, Burde, Chavan, Sai Gadakh, Sai Thombal, Ansh, Netra, Anurag, Soham, Parth Bankar, Survase, Soham आणि स्पंदन खिल्लारे, वृषाली गांगुर्डे, चेतन, अनन्या. चला, पाच पैकी पाच बरोबर. सई गडाख, छान, व्हेरी गुड. ज्यांचे पाच पैकी पाच आलेले आहेत त्या सर्व विद्यार्थ्यांचे अभिनंदन. चला, अभ्यास करत राहा, परीक्षा जवळ येत आहे. आज सत्तावीस तारीख गेली, आपल्याकडे आता अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस हे चार दिवस आणि पुढचे सतरा दिवस असे एकवीस दिवस आहेत. जास्तीत जास्त अभ्यास करा. सैनिक स्कूलसाठी ज्यांना फॉर्म भरायचे आहेत त्यांनी तेरा तारखे शेवटची तारीख आहे, तेरा तारखेपर्यंत फॉर्म भरून घ्या. चला, यानंतर बुद्धिमत्तेची तासिका होईल, त्या तासिकेला उपस्थित राहा. चला, या ठिकाणी थांबू. जय हिंद. चला, रुयाडचे कोण कोण विद्यार्थी आहेत? सर विचारत आहेत तुमचे, जिपकाटे सर विचारत आहेत, रुयाडचे कोण कोण विद्यार्थी आहेत? अनन्या मरगडे, अंश डहाके, कोण आहे आणखी? सरांना सांगा. सोहम आणि स्पंदन, अनुराग श्याम कुवर. चला, नंदन. चला, या ठिकाणी आपण थांबूया. लाईक केलं नसेल लाईक करा, नवीन असाल जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या बाजूला बेल आयकॉनचं बटन आहे, त्याला प्रेस करा, म्हणजे इथून पुढचे येणारे व्हिडिओ असतील किंवा लाईव्ह तासिकेचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. चला, bye, see you next period, have a nice day.